नमस्कार. बऱ्याच महिलांना केस गळती म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर माझे केस गळायला लागले, आधी माझे केस खूप जास्त छान होते, आता केस खराब झाले, या सगळ्यांवरच आजचं सेशन आहे. काही घरगुती टिप्स आणि ट्रीटमेंटबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार. केस गळण्याचं मुख्य कारण काय? तुमच्या शरीरामधले काही घटक कमी झाले तर सर्वात पहिले केस गळतीला सुरुवात होते. जसं की तुमचं हिमोग्लोबिन कमी झालं तर सर्वात आधी तुमच्या केस गळतीला सुरुवात होते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही केसांना काही सप्लिमेंट लावलेल्याच नाही आहे, म्हणजे कुठल्याच प्रकारचं हेअर मास्क म्हणा किंवा घरगुती पण काहीच लावत नाही आहात तर तुमचे केस लवकरात लवकर खराब होतील. तर आपण आज याच्यावर बघूया की तुम्ही तुमच्या केसांना कोणते कोणते पॅक लावू शकताय. सर्वप्रथम तर इथे सगळ्यांनी अंड्यांबद्दल माहिती घेतलेलीच असेल की केसांना अंड लावतात, पण जर तुम्हाला केसांना अंड चालत नसेल तर तुम्ही कुठला हेअर पॅक लावू शकतात. दही घ्यायचं, दह्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाकायचं आणि अलोवेरा जेल तुम्ही त्याच्यात टाकू शकताय. ते मिक्सरमधून चांगलं बारीक करायचं आणि तुम्ही ते तुमच्या केसांना लावायचं, केस खूप बऱ्यापैकी चांगले होतात. दुसरं हेअर मास्क आहे, तुम्ही जास्वंदीचे फुलं, काही जास्वंदीचे पानं, आवळा पावडर, दही आणि ॲलोवेरा जेल एकत्र करायचं, मिक्सरमध्ये बारीक वाटायचं, ते केसांना लावायचं, हे देखील एक चांगलं आहे. पण खूप महिलांना एवढा वेळच मिळत नाही आहे, तर त्यांच्यासाठी काय आहे, जर तुमच्या डोक्याला खूप पॅचेस पडलेले असतील तर तुम्ही विश केअरचं हेअर सिरम पॅचेसला लावू शकतात. बऱ्याच महिलांचे असे काही ठिकाणी केस विरळ पडलेले असतात आणि तिथे चाई पडलेली असते. अशा महिलांनी विश केअरचं हेअर सिरम रोज रात्री झोपताना तिथे स्प्रे करून फक्त थोड्याशा हलक्या हाताने मसाज करून झोपून राहायचे आणि दुसऱ्या दिवशी नॉर्मली तुम्ही केस विंचरतात तसेच विंचरायचे आहेत. 3-4 दिवसातून तुम्हाला केस धुवायचे आहेत. विश केअरच्या हेअर सिरमने तुमच्या केसांमधली चाई लवकर भरून निघते. दुसरं की तुम्ही तुमच्या केसांना एक चांगल्या ऑइलनी चंपी करत आहात का, हे खूप इम्पॉर्टंट आहे. चांगले ऑइल कसे ओळखायचे आहेत? बजाज अल्मंड ड्रॉप जे की बदामाचं तेल आहे ते तुम्ही तुमच्या केसांना लावू शकतायत. त्याचबरोबर लस्टर मॅजिकचं ऑइल आहे जे झाडांच्या मुळांपासून बनलं आहे ते लावू शकतायत, किंवा पॅराशूट तेल ज्याच्यामध्ये तुम्ही एरंडेल तेलीचे काही थेंब टाकूनसुद्धा तुम्ही तुमच्या केसांना ते लावू शकतायत. त्यानेसुद्धा तुमच्या केसांची वाढ चांगली होते आणि केस चांगले मजबूत आणि दाट होत असतात. केसांना योग्य शॅम्पू लावणं खूप महत्त्वाचं आहे. मी शॅम्पूबद्दल नेहमी सगळ्या महिलांना सांगत असते, केसांचा शॅम्पू हा कॅरेटीनयुक्त असावा, अन्यथा नसावाच. कॅरेटीनयुक्त शॅम्पू तुमच्या केसांना प्रोटेक्ट करत असतो, म्हणजे तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन नाव लिहिलेलं असावं. तर आता ट्रेसमे शॅम्पू आहे ज्याच्यामध्ये कॅरेटीन आहे, दुकानामध्ये 2-3 रुपयाचे सुद्धा पाउचेस मिळत असतात, तुम्ही ते सुद्धा वापरू शकताय. वेगळ्या वेगळ्या आयुर्वेदाच्या नावाखाली कांदा, बटाटा, लसणाचे असलेले तेलं किंवा शॅम्पू वापरू नका.
ते तुमच्या केसांसाठी अतिशय हानी देणारे असतात. घरी बनवलेले, गॅसवर ठेवून त्याच्यात काही बदाम, काजू, कढीपत्ते वगैरे टाकून बनवलेले हेअर ऑइलसुद्धा वापरू नका, तेही तुमच्या केसांसाठी अतिशय हानिकारक असतात. चांगले केसांना तेल लावत चला, विकतचे तेल आणा आणि तेच लावा, कारण की त्याच्यावर प्रक्रिया चांगल्या पद्धतीने केलेली असते. दुसरी आहे आता डाय. डाय केल्याने केस लवकर गळतात आणि केसांना चाई पडते, म्हणून केसांना कधीच डाय करायचा नाही. केसांना मेहंदी किंवा कलरच करत चला, परंतु केसांना डाय लावू नका. बऱ्याच महिला 50-60 रुपयाचे कोणते तरी डाय आणतात आणि ते केसांना लावतात. प्लीज असं करू नका. आणि आजकाल मेडिकलमध्ये काही शॅम्पूसुद्धा मिळतात जे केसांना काळं करत असतात. तर तुम्ही केसांना काळा करणारा शॅम्पू तात्पुरतं तुमच्या केसांना काळा करू शकतो घाईमध्ये, तुम्ही ते शॅम्पू वापरा किंवा केसांना चांगले कलर किंवा मेहंदी ऑप्शनल आहे तसं, पण तुम्ही लावू शकतायत, पण डाय केसांना अजिबात लावू नका. अशाच छोट्या मोठ्या सेशनसाठी आणि टिप्ससाठी आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण चेहऱ्याच्या काही समस्यांवर आपण घरगुती उपाय आणि प्रोडक्ट नॉलेज काय काय घेऊ शकतो. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, या शुक्रवारी मी हेअर सेशन घेत आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला केसांवरच्या सगळ्या ट्रीटमेंट्स, प्रोडक्ट्स या सगळ्यांबद्दलची माहिती देणार आहे. फी फक्त 49 रुपये आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला मिळेल. आणखी माहितीसाठी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.